नमस्कार बालमित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश आहे, म्हणजे जास्तीत जास्त लोक शेती हा व्यवसाय करतात. तर शेतीमध्ये शेती करण्यासाठी वेगवेगळी हत्यारं व अवजारे लागतात. तुम्हाला माहिती आहे आपल्या घरी कोणकोणते हत्यारे आहेत ते सांगा बरं. खोरं आहे, बरोबर आहे, टिकाव आहे, कुदळ आहे, आणखी खुरपं आहे, बरोबर आहे, पहार आहे, विळा आहे, आणखी कोयता आहे. तर अशीच काही अवजार आपल्या शाळेमध्ये तुम्हाला वापर करण्यासाठी छोटे छोटे आणलेले आहेत. हे पहा, हे छोटंसं खोरं आणलेलं आहे, दिसतंय ना तुम्हाला? या बाजूने त्याला कुदळ आहे आणि दुसऱ्या बाजूने खोरं आहे की ज्याच्या मदतीने आपण बागकाम करताना खांदूही शकतोय आणि या खोऱ्यानं माती काढू शकतोय. दुसरं बघा, कुदळ आणलेले आहेत, छोट्या छोट्या दोन कुदळ आणले आहेत मुलांना. हे जे कौशल्य आहे, कार्यशिक्षण हा विषय शिकवताना मुलांना बागकाम करण्यासाठी, बगीच्यामध्ये झाडाच्या आळ्यामधली माती भुसभुशीत करण्यासाठी, सोबतच क्रीडांगणाची आखणी करण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. ही कुदळ आहे आणि या कुदळीच्या माध्यमातून आपल्याला आता लांब उडीचं ग्राउंड करायचं आहे की आपल्या शाळेमध्ये मुलांना वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी लांब उडीचं ग्राउंड, उंच उडीसाठी, खो खो, कबड्डी, वेगवेगळे ग्राउंड तयार करण्यासाठी सुद्धा ह्या अवजारांचा आपल्याला उपयोग होणार आहे. लक्षात आलं? वेगवेगळ्या अवजारांचा उपयोग आपल्याला कळला पाहिजे. कुदळीचा उपयोग काय आहे, टिकावाचा उपयोग काय आहे, खोऱ्याचा उपयोग काय आहे, बरोबर आहे ना? कारण ह्याचा जर वापर आपल्याला आत्ता कळला तर पुढे जाऊन आपल्याला वेगवेगळी कामं करताना आपल्याला कळणार आहे की याचा वापर कसा करायचा आहे, कोणत्या कामासाठी कोणत्या अवजाराचा वापर उपयोग होतो, कोणत्या कामासाठी कोणत्या हत्याराचा वापर होतो, त्याची काळजी कशी घ्यायची आहे, त्याची निगा कशी राखायची आहे, बरोबर आहे ना? तर आता आपण ह्या कुदळीच्या सहाय्याने आपण आपल्याला लांब उडीसाठी ग्राउंड तयार करणार आहोत. खांदणार ना तुम्ही? मी तुम्हाला सांगतो कसं खांदायचं ते. ओके, या कुदळी आहेत. हा मोठा टिकावा आहे आपल्याकडं. टिकावाला दोन्ही बाजूनी पाते असतात. कधी कधी याला पात्याचा टिकाव एका बाजूनी जे आहे त्याला पान असतं बघा, मग त्यानं ज्या जर झाड एखादं आलं, मध्ये मुळ्या आल्या तर त्या मुळ्या कट करण्यासाठी त्या पानाचा उपयोग करतात आणि खांदण्यासाठी ह्या दुसऱ्या पात्याचा उपयोग करतात. तर ह्यांनी खांदताना काय करायचं आहे, पूर्ण काळजी घेऊन या पद्धतीने खांदायचंय. पहा असं आलं लक्षात, या पद्धतीने. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपली चूक होऊ शकते. काही मुलं एकदम मागे घेतात असा टिकाव, पाठीला लागू शकतो पहा दुसरे टोक त्याचं जे आहे. असं करायचं नाही, पूर्णपणे इथे घेऊन व्यवस्थित खांदायचं आहे. दुसरं खांदताना आणखी काय काळजी घ्यायची आहे, पुढे एखादा समजायचं काहीतरी वाकून खडे वेचतोय, काहीतरी काम चालू असतोय आणि आपण जर त्याची काळजी नाही घेतली, अंदाज नाही आला तर पुढच्या डोक्याला लागू शकते. ही गोष्ट कळते ना? तर काळजी घेऊन आता काय करायचं आहे, यांनी हे ग्राउंड आपल्याला भुसभुशीत करायचंय. इथं आपल्याला लांब उडी मारायची आहे. पहा, करताय मदत मला तुम्ही? चला घ्या बरं. तिकडे काय आहे त्यांनी, चला खांदायला सुरुवात करा. एक जणांनी या कोपऱ्यात, एक जणांनी या कोपऱ्यात, हा करा सुरू. चला, हत्यारांचा आणि अवजारांचा वापर करता आला पाहिजे. खूप छान पद्धतीने या ठिकाणी ते उकरत आहेत. सध्या आता शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय चुलगर सर हे सुद्धा टिकावाने मुलांना खांदण्याचं प्रात्यक्षिक करून दाखवत आहेत. हे कौशल्य मुलाला येणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे, काळाची गरज आहे. कष्ट करणं, श्रमप्रतिष्ठा अंगी बाणवणं ही खूप मोठी गरज निर्माण झालेली आहे. नाहीतर हल्ली सगळी रेडीमेडची पिढी जन्माला आलेली आहे आणि कष्ट म्हटलं की नको, सगळं काय आयतं हवंय. त्यामुळे वेगवेगळ्या आजारांनी सुद्धा माणसाच्या शरीरामध्ये घर केलेलं आहे. मला असं वाटतं की कष्ट हे बऱ्याच व्याधींवरचा जालीम इलाज आहे. खूप छान. फार नाही, हे पूर्णपणे असं हे भुसभुशीत झालं पाहिजे सगळं. हा, हे लक्षात घ्या. तर हे व्यवस्थित असं जे आहे ना, याला चळी धरून खांदणं म्हणतात बघा. चळी धरून म्हणजे ते टप्प्याटप्प्यानेच पुढे जायचे खांदीत खांदीत. हे असं.